Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. ग्रामीण रुग्णालय सेलूमध्ये रुग्णांच्या जीवाशी खेळ, एक्सपायरीच्या उंबरठ्यावर औषधांचं वाटप. सेलू तालुक्यातील सर्वात महत्त्वाचे शासकीय आरोग्य केंद्र असलेल्या ग्रामीण रुग्णालय सेलू येथे रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा गंभीर आणि धक्कादायक प्रकार सध्या समोर आला. उपचारासाठी दूरदूरच्या गावातून येणाऱ्या रुग्णांना येथे एक्सपायरी संपण्याच्या अगदी जवळ असलेली औषधे दिली जात असल्याने रुग्णांमध्ये तीव्र संताप आणि भीतीचं वातावरण आहे.
सांग आता का प्रॉब्लेम का झाला आहे औषधीबद्दल?
काही नाही दादा, मी आज इथं ट्रीटमेंटसाठी आलो होतो. सर्दी, खोकला आणि थोडं हलका बारीक फिवर होता. याच्यासाठी आपण इथं मॅडमला दाखवलं. मॅडमला दाखवल्यानंतर त्यांनी औषधी लिहून दिलं, त्यांनी त्यांचं काम केलं. पण जेव्हा आपण फार्मसीमध्ये पोहोचलो, फार्मसीमध्ये जेव्हा मला मेडिसिन भेटल्या, तर मेडिसिन 2024मध्ये मॅन्युफॅक्चर झालेल्या आहेत आणि आता एकदम नियर बाय एक्सपायरी आली, म्हणजे आता समजून जा 10 दिवस बाकी आहे अशी औषधी मला भेटली आहे.
10 दिवस बाकी आहे.
आता प्रश्न असा पडला आहे की ती औषधी खायची की नाही खायची.
याच्या अगोदर बी तू आला तर मग याच्या अगोदर बी असं?
याच्या अगोदर पण मी इथून मेडिसिन घेतली आहे. तर पॅरासिटामॉलमध्ये दरअसल ते प्रॉब्लेम मला भेटले आहे. पॅरासिटामॉल टॅबलेट आपण जेव्हा इथून घेतोय, नियर बाय एक्सपायरी भेटत नाही. त्याच्यावरती जेव्हा आपण ती टॅबलेट ओपन करतो, तो खाली असे ब्लॅक ब्लॅक कलरचे, म्हणजे त्याच्यावर ठिपके राहतात, म्हणजे बुरशी चालल्यासारखी.
बुरशी चढल्यासारखं.
इथून हे असं माहीत पडते की हे औषध खतम झालं असेल किंवा खराब झालं असेल, हे घ्यायचं की नाही, हे आपल्या जीवनासाठी चांगलं आहे की खराब आहे, हा एक प्रश्न निर्माण होत आहे. मॅडमला भेटलो, मॅडमला सांगितलं की अशी अशी औषधी आम्हाला प्राप्त होत आहे, तर तुम्ही याच्यावर काय करू शकता? तर मॅडम हेच म्हणाले की आम्हाला वरून मुंबईवरून ते वर्धेला येतात, वर्धेवरून आम्हाला पुरवठा करतात. जे पुरवठा आम्हाला भेटते ते पुरवठा आम्ही करतोय, त्याच्यामध्ये मी काहीच करू शकत नाही.
रुग्णालयातून वाटप करण्यात येणाऱ्या अनेक गोळ्यांवर पांढरी बुरशी दिसून येत असून अशी औषधे घ्यायची की नाही हा प्रश्न आता रुग्णांच्या जीवावर बेतत आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून रुग्ण तक्रारी करत असतानाही प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणावर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी औषधे वर्धा मुख्यालयातूनच येतात, आमचा दोष नाही असं जबाबदारी झटकणारे उत्तर दिले. मात्र 2024 मध्ये तयार झालेली औषधे थेट 2026च्या शेवटच्या महिन्यात रुग्णांना का दिली जात आहे हा सवाल अनुत्तरित आहे. तपासणी दरम्यान रुग्णालयातील बहुतेक सर्व औषधांची एक्सपायरी चालू महिन्यातील असल्याचं धक्कादायक वास्तव्य समोर आलं असून हा प्रकार केवळ निष्काळजीपणा नसून नियोजनबद्ध हलगर्जीपणा असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या गंभीर प्रकरणाची वरिष्ठ आरोग्य अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी होत आहे. दरम्यान नागरिकांना औषधे घेताना एक्सपायरी तपासण्याचं आवाहन करण्यात येत आहे. शासकीय रुग्णालयातील औषधावरही विश्वास उरला नसेल तर ग्रामीण जनतेनं न्याय कुणाकडे मागायचा हा सवाल आता उपस्थित होत आहे. गणेश खोडके, Jansangramnews, Selu.